नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा मे दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे चौतीस वाहनांमधून सहाशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवकी दाखल झालेली आहे आज उन्हाळ कांद्याला कमीत कमी सातशे रुपये जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सरासरी एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा लासलगाव येथे मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली दा आहे त्यामध्ये गोलटी कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे तर गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे चार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर फुलविक साईज कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई इथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान